आज आपल्याला बडीशेपचे सरबत करायचे आहे. तर पाहू शकता इथे बडीशेप घेतलेली आहे, तुम्ही गावरान देखील घेऊ शकता. इथे मी घेतलेली आहे बडीशेप. दोन्ही प्रकारचे बडीशेप घेतले तरी चालू शकते. तर इथे बडीशेप स्वच्छ निवडून घेतलेली आहे, चाळणीने चाळून घेतलेली आहे, म्हणजे कचरा वगैरे असेल तर निघून जाईल, खडा वगैरे असेल तर तो निवडून घ्यायचा आहे. तर इथे बडीशेप ही थंड असते, त्याच्यामुळे बडीशेपचा इथे वापर आपण केलेला आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत ती म्हणजे विलायची. स्वादासाठी विलायचीचा स्वाद खूप छान येतो. आणि इथे दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपण काळी मिरी घेणार आहोत. तर काळी मिरी ही शरीरासाठी देखील फायदेशीर आहे आणि औषधी गुणधर्म आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी काळी मिरी देखील आपण इथे घेतलेली आहे. जास्त नाही घ्यायची, एक 6 ते 7 दाणे आपण इथे घेतलेले आहेत. तर आता यामध्ये गोडवा येण्यासाठी आपण इथे गूळ किंवा साखरेचा वापर करणार नाही, तर इथे आपण खडीसाखर घेतलेली आहे. तर तुम्ही इथे खडीसाखर ही चौकोनी आकारामध्ये जी मिळते प्रसादासाठी ती वापरली तरी चालू शकते, म्हणजे मिक्सरमध्ये वाटण्यास सोपे पडते. तर पाहू शकता आता बडीशेप, विलायची आणि जी आपण मिरी घेतलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया आणि बारीकच थोडीशी बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायची, म्हणजे बारीक पेस्ट होते. तर आता आपण फिरवून घेऊया. तर तुम्ही नक्कीच असं सरबत करून पहा. तर उन्हाळ्यामध्ये खूप थंडावा देणार आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरगरल्यासारखं होतं कधी कधी बाहेरून आल्यावरती, तर हे थंड सरबत खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतं. तर इथे पाहू शकता ही खडीसाखर आता आहे. मी खडीसाखर जी जी मोठी मोठी आहे ती थोडी कुटून घेतलेली आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ती टाकायची आहे, नाहीतर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, तर म्हणून थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. तर बारीक पेस्ट आपण करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आता बारीक पेस्ट झालेली आहे, परंतु यामध्ये थोडेसे बडीशेपचे थोडेसे दाणे राहतात थोडेसे, त्याच्यामुळे आपण ही जे मिश्रण आहे ते चाळणीच्या साहाय्याने चाळून घेणार आहोत, म्हणजे एक फाईन पावडर आपल्याला इथे तयार होईल. तर आता एका पुरण यंत्राच्या जी चाळण असते त्या चाळणीने आपण ही बारीक पावडर जी आहे ती चाळून घेणार आहोत. तुम्ही पिठाच्या चाळणीने चाळलं तरी चालू शकते. तर इथे मी पुरणाच्या चाळणीने चाळून घेणार आहे. तर आपण उष्णता आता भरपूर वाढत आहे आणि उष्णता वाढत असल्यामुळे आपल्याला शरीरामध्ये एक जळजळ होते किंवा पायांची देखील जळजळ होते, डोकेदुखीचा त्रास होतो. तर हे थंड सरबत आपण उन्हातून आल्यावरती थंड सरबत एक चमचामध्ये पाण्यामध्ये टाकून जर पिलं तर मनाला थंडावा निर्माण करतं, असं प्रकारचं हे सरबत आहे. तर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. इथे मी चिनी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे प्रेमिक्स आपण काढून ठेवूया. तर एकदा करून ठेवलं की आपल्याला पुरेसं होतं, जेव्हा संपलं की आपण पुन्हा करायचं नवीन ताजं ताजं.
तर पाहू शकता आता अशा प्रकारे प्रीमिक्स आपण करून ठेवलेलं आहे. तर ते वापरायचं कसं, तर एका बाउलमध्ये आता एका वाटीमध्ये आपण एक चमचा आपण एका ग्लाससाठी प्रमाण घेतलेलं आहे आणि यामध्ये सब्जा घेतलेला आहे. तर सब्जा हा मनाला अगदी थंडावा निर्माण करतो, अशा प्रकारचा मस्तपैकी सब्जा आहे. तर पाहू शकता इथे सब्जा तुम्ही नंतर घातला तरी चालू शकतो. तर येथे मी सब्जा एक चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा प्रीमिक्स घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपण सेंधव मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपण साधं मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थंड पाणी टाकायचं आहे माठातलं. तर थोडंसं आपण ढवळून घेऊया जेणेकरून प्रीमिक्स आहे ते लवकर मिक्स होईल. तर अशा पद्धतीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला जेवढं ग्लास भरायचे आहे तेवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर आपण येथे एका ग्लासच्या प्रमाणामध्ये तयार करणार आहोत. तर पाहू शकता आता थोडंसं आपण ढवळून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे सरबत करायला विसरू नका. मस्तपैकी सरबत होतं आणि टेस्ट पण खूप छान आहे. जास्तीचं काही नाही आहे, घरातल्याच गोष्टींमध्ये आपण हे सरबत तयार केलेलं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी ग्लास भरून घेतलेला आहे आणि सब्जा टाकलेला आहे, त्याच्यामुळे खूप थंडावा निर्माण होतो त्यामध्ये. तर अशाच प्रकारे आपण दुधाचं सरबत देखील करणार आहोत. तर आपण प्रेमिक्स घेतलेला आहे एक चमचा, बारीक एक चमचा घेतलेला आहे आणि लहान मुलांसाठी थोडंसं गोडसर करायचं म्हणून आपण येथे वरती 1.5 चमचा साखरेचं टाकलेलं आहे, म्हणजे पिठी साखर टाकलेली आहे आणि त्यावरून दूध टाकलेलं आहे. छानपैकी ढवळून घेऊया. अशा प्रकारचं दूध लहान मुलांसाठी तर स्पेशलच आहे आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये दूध करून द्या, लहान मुले नक्कीच आवडीने पितील. तर अशा प्रकारे आपण दोन्ही सरबत येथे केलेले आहे. जर तुम्हाला हे दोन्ही सरबत जर आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी उन्हाळ्यामध्ये सरबत करून पहा.